Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
स्मॉल वंडर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचा रंगतदार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक सादरीकरण सादर केले. कार्यक्रमात प्रमुख प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानेश्वर अजाबराव जवादे, योगाचार्य वडकी, डॉक्टर भीमराव कोकरे राळेगाव यांना त्यांच्या निस्वार्थ कार्याबद्दल जीवनवर्ती पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच विशेष प्रमुख अतिथी म्हणून सुखदेवजी बोरखडे, A P I Wadki police station व शकुंतला देवी सागर, सचिव, अश्वरोही ग्रामीण व शहरी बहुउद्देशीय संस्था नागपूर, गंभीररावजी भोयर मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी नृत्य, गाणी, नाटक तसेच इतर सर्जनशील सादरीकरणे सादर करून उपस्थितांचे मने जिंकली. दुसऱ्या दिवशी बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्रजी पोहोकर हिंगणघाट व गीता पवार मॅडम, माजी मुख्याध्यापक, कन्याशाळा वडकी मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र आणि पदक देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे गोड भरून कौतुक केले आहे. त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि पाहुण्यांनी एकत्रित भोजनाचा आनंद घेतला. शाळेच्या व्यवस्थापनाने या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे प्राचार्य डॉक्टर मंजुषा सागर तसेच वर्ग शिक्षक अहमद शेख, शंकर मालखेडे, विजय फुलकर, नितीन गवळी, प्रेमकुमार इंगोले, वैभव करडे, अक्षय वानखेडे, शेनो शेख, नीता फुटाणे, ज्योती गजबे, अश्विनी तुराळे, योगी योगिनी भोयर, रुबीना शेख, दामिनी फुटाणे, कल्पना दाते, सीमा झोटिंग व विद्यार्थी आणि पालक वर्गाने विशेष योगदान दिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.